थंडीच्या दिवसात आवर्जून तिळाचे लाडू केलेच जातात आणि त्यात जर संक्रांत असेल तर हे लाडू केलेच जातात. आता अशा पद्धतीने केलेले तिळाचे लाडू हे अगदी शेवटच्या लाडूपर्यंत अगदी चांगले वळले जातात आणि गोल गरगरीत असे लाडू बांधले जातात. आता त्यासाठी इथं मी एक किलो तीळ घेतलेले आहेत आणि एक किलो गूळ घेतलेला आहे. हा गूळ सेंद्रिय गूळ आहे. आता एक कढई गॅसवर तापत ठेवलेली आहे. ती कढई चांगली तापली की मग हे गावरान तीळ त्यात घातलेले, हे अनपॉलिश्ड तीळ आहेत. हे तीळ चांगले चटचट करेपर्यंत भाजून घ्यायचे आणि नंतर एका ताटलीत थंड होण्यासाठी काढून घ्यायचे. आता त्याच कढईत दोन चमचे तूप घ्यायचं आणि त्यात आपण घेतलेला एक किलो सेंद्रिय गूळ घालायचा. आता हा गूळ विरघळण्यासाठी त्यात दोन चमचे पाणी घालायचं, म्हणजे हा गूळ विरघळतो. या गुळाला चांगला फेस होत आला की आपला पाक तयार होतच आलेला असतो. एका प्लेटमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यात थोडासा गुळाचा पाक घालायचा. त्यात जराशी कठीण गोळी झाली की मग त्यात तीळ ओतायचे. आता ही गोळी कशी ओळखायची, एकदम कठीण जर गोळी झाली आणि नंतर तीळ ओतले तर तो लाडू एकदम भुसभुशीत होतो, तो बांधताच येत नाही. त्यामुळे एकदम कठीण गोळी करायची नाही, जर अशी गोळी मऊ असावी अशा प्रकारे गोळी करायची आणि मगच तीळ घालायचे. आता इथं हे सगळे लाडू बांधून होत आलेलेच आहेत. आता हे लाडू बांधताना गरम गरम आहेत तोपर्यंतच बांधायचे, नाहीतर नंतर लाडू बांधता येत नाहीत. आता इथं एक एक करत सगळे लाडू बांधून घ्यायचे. इथं आता शेवटचा लाडू बांधायचा चालू आहे. हाही एकदम परफेक्ट लाडू बांधता येत आहे. अशा पद्धतीने केलेले लाडू सगळे हे शेवटपर्यंत अगदी गोल गरगरीत बांधता येतात. हा बघा, हा गोल गरगरीत अगदी शेवटचा लाडूही बांधून तयार झालेला आहे. आता हे माझे सगळे ऑर्डरचे लाडू होते. ही ऑर्डर दोन किलोची होती. अशा पद्धतीने केलेले लाडू अजिबात चुकत नाही, अगदी शेवटपर्यंत गोल गरगरीत बांधता येतात. नक्की करून बघा.